बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पूर्वीप्रमाणे खुली करावी या मागणीसाठी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी कामगार संघटना म्हणजेच वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विवेक कुंभार यांना सांगली जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आलेलं आहे की, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या सचिव यांच्या लेखी आदेशानुसार दिनांक 8/10/2024 रोजी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कालावधीत बांधकाम कामगारांची नव्यानं नोंदणी करणे, नूतनीकरण करणे, लाभ वाटप करणे, सुरक्षा आणि अत्यावश्यक संच वाटप करणे, गृह उपयोगी संच वाटप करणे, आवास योजनांचे नवीन मान्यता देणे याचबरोबर इतर अनेक प्रकारची योजना बंद ठेवण्यात आली होती. आणि याबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संयुक्त कृती समिती आणि इतर संघटना यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका दाखल केली. क्रमांक 33597/2024 यांच्या दाखल केलेल्या याचिकेवर दिनांक 6/11/2024 रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी मंडळाच्या सचिवांनी घेतलेले सर्व निर्णय अमान्य केलेले असून आचारसंहिता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळास लागू होणार नाही असे खडसावून सांगितले. आणि त्याचा राग मनात धरून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात कामगार प्रतिनिधी आणि मालक प्रतिनिधी यांची नियुक्ती नसताना मंडळाच्या सचिवांनी मनमानी पद्धतीने तडकाफडकी एकतर्फी निर्णय घेऊन तालुकानिहाय सुविधा केंद्रातच बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि इतर लाभाचे अर्ज भरण्याची जाचक अट निर्माण केली आहे. मात्र बांधकाम कामगारांच्या हिताचे निर्णय आज तागायत प्रलंबित ठेवलेले आहेत. वास्तविक पाहता ठराव क्रमांक 58/8/2021 केंद्र शासनाकडून इमारत आणि इतर बांधकाम कामगार रोजगार नियम सेवा शर्ती 1996च्या कलम 60 अंतर्गत निर्गमित दिनांक 22/3/2021 रोजीच्या आदेशानुसार मंडळाने नोंद घेऊन सर्वानुमते पारित करण्यात आलेला विषय क्रमांक 9 ठरावानुसार बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण, लाभ वाटप, बांधकाम कामगारांचे समुपदेशन आणि अन्य सुविधांकरिता तालुका स्तरावर सुविधा केंद्र स्थापन विचार विनिमय करणे आणि यामध्ये बांधकाम कामगारांना त्यांच्या वेळेनुसार कधीही कोठेही मंडळाच्या वेबसाईटच्या माध्यमातून नोंदणी करण्याची मुभा देऊन तालुकानिहाय सुविधा केंद्र सुरू करण्याबाबतचे निर्णय घेतला आहे. असे असताना केवळ तालुकानिहाय सुविधा केंद्र खाजगी कंपनीच्या फायद्यासाठी चालवणे आणि जाणीवपूर्वक बांधकाम कामगारांच्या कायदेशीर हक्काची वेबसाईट बंद केली आहे हे स्पष्ट झालं आहे.
बांधकाम कामगारांना रोजच्या रोज कामावर गेल्याशिवाय त्यांचा घरखर्च चालत नाही. घरात कितीही समस्या अडचणी असल्यास अंगामध्ये अनेक शारीरिक व्याधी आणि काही वेळी प्रसंगी असणारा ताप थंडीसुद्धा विसरून प्रथम कुटुंब डोळ्यासमोर ठेवून त्यांना आपल्या उदरनिर्वाहासाठी डबा घेऊन कामावर जावंच लागत आहे. कामगारांनी काम केल्यानंतरच त्यांचा मोबदला मिळतो, तेव्हाच ते आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करणं शक्य होतं. परंतु तालुकानिहाय सुविधा केंद्रात नोंदणी करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले खाजगी कंपन्यांचे कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे तांत्रिक प्रशिक्षण दिले गेलेले नाही. त्याबरोबरच त्यांची शैक्षणिक पात्रता फारच कमी दिसत आहे. त्यांच्याकडून एका तालुकानिहाय सुविधा केंद्रात रोज फक्त 30च कामगारांची नोंदणी करणे शक्य होत आहे आणि त्यामुळे परत दुसऱ्या दिवशी बांधकाम कामगारांना आपले सर्व काम बुडवून दररोज तालुकानिहाय सुविधा केंद्रात नोंदणीकरिता नंबराला उभं राहावं लागत आहे. त्यामुळे श्रमिक, कष्टकरी बांधकाम कामगारांचे आर्थिक शारीरिक नुकसान आणि पिळवणूक होत आहे. तरी ताबडतोब पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगारांना स्वतःची नोंदणी स्वतःच्या वेळेनुसार करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पूर्ववत सुरू करून त्यांची होणारी पिळवणूक आणि फसवणूक टाळण्यासाठी निर्णय घ्यावा. तसेच तालुकानिहाय सुविधा केंद्रात आणि इतर कामांसाठी बाह्य मनुष्यबळ पुरवण्यासाठी दिलेला ठेका रद्द करून त्या जागी कामासाठी नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरीस सामावून घ्यावे. जा क्रमांक 125 2024, संघटन 2024 प्र क्र 227, मंडळ 6 या विषयानुसार. सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन यांच्या प्रतिनिधीसोबत 15/7/2024 रोजी आयोजित बैठकीचे इतिवृत्तामध्ये नमूद केले. अनुक्रमणिका 2 प्रमाणे आपण बांधकाम कामगारांच्या सुरक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आणि गुणवत्तेनुसार मंडळाकडे कामासाठी तपासून घेण्यात येईल असे लेखी कळवले आहे आणि यानुसार बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला मंडळात कामासाठी घेऊन कामगारांचे सक्षमीकरण करावे. तसेच खाजगी कंपन्यांना वाटले जाणारे मंडळाचे निधी वाचवून शिल्लक राहिलेल्या निधीतून मंडळाला बळकटीकरण मिळेल. तरी ताबडतोब पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू करून बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी, नूतनीकरण तसेच विविध कल्याणकारी योजनांचे अर्ज त्यांच्या सोयीच्या वेळेनुसार भरण्यासाठी मुभा देऊन बांधकाम कामगारांची होणारी मानसिक आणि शारीरिक पिळवणूक थांबवावी. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अतिरिक्त कामासाठी श्रमिक कष्टकरी नोंदीत बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला कुटुंबातील एका पात्र व्यक्तीस त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकर भरतीमध्ये सामावून घ्या, अन्यथा मुंबईतील मंडळाच्या मुख्य कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करणार याची नोंद तथा दखल घ्यावी.
होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र शासन तसेच मंडळाचे अध्यक्ष, सचिव जबाबदार राहणार आहेत, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे साहेब, सांगली जिल्हा अध्यक्ष संजय संपत कांबळे, महासचिव अनिल मोरे सर, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, सामिकू मनपा सांगली मिरज कुपवाड मनपा अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगप्पा शिंदे, कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन, दीपाली वाघमारे, सुजित भारती, संग्राम मोटकट्टे, संतोष पंडित यांच्याबरोबरच बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज 25 नोव्हेंबर रोजी माननीय सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त माननीय मोजार साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं. महाराष्ट्र इमारत इतर कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव माननीय विवेक कुंभार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत निवेदन पाठवून दिलं. निवेदन पाठवण्याचं कारण एवढंच आहे की आज जे काय नोंदणी असेल, बांधकाम कामगारांचे नूतनीकरण असेल, ते सुरळीत सध्या दिसत नाही अशी परिस्थिती आहे. कारण नोंदणी नूतनीकरण अनेक अर्ज पेंटिंग असताना जवळजवळ 54 लाख महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार असताना यांच्यावर एक प्रकारे अन्याय होत आहे अशी परिस्थिती या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे मंडळाचे सचिवाच्या विरोधात आणि मंडळाविरोधात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती समितीने एक हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये दाखल केल्यानंतर मुंबईचे उच्च न्यायालयाने स्पष्ट त्या मंडळाच्या सचिवांना आदेश दिले की आचारसंहितेमध्ये तुमचं एकतर काम बंद आहे आणि ते काय त्यांनी जे काही मागणी केलं ते सगळं त्यांचं योग्य आहे आणि त्यांची मागणी अमान्य करून तुम्ही तात्काळ बांधकाम कामगारांचे नोंदणी नूतनीकरणाचं तात्काळ तुम्ही सुरू केलं पाहिजे असं सांगितले असताना, असं खडसावलं असताना मंडळ सचिव यांनी त्यांच्या अगदी गुर्मीमध्ये किंवा ह्या गेंड्याचा कातडीचा म्हणायला लागेल का अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी या महाराष्ट्र राज्यातील संघटनेसमोर निर्माण केलेली आहे. कारण आज बांधकाम कामगार नोंदणी किंवा नूतनीकरण अगदी ज्या ज्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने त्याच्या वेळेनुसार त्याच्या कामाच्या सवडीनुसार करत होता, पण तसं आता करता येत नाही अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी निर्माण केली आहे. आज त्यांनी ठिकठिकाणी तालुका सुविधा केंद्र निर्माण करून त्या तालुका सुविधा केंद्रामध्ये तुमची नोंदणी कामगारांनी करून घ्यावी अशी त्यांनी हे एक आदेश दिलेला आहे एक प्रकारचा आणि त्या ठिकाणीच नोंदणी करता येते किंवा अन्य इतर ठिकाणी कुठेही ऑनलाईन किंवा कुठेही वेबसाईटला बांधकाम कामगाराला त्याच्या सवडीनुसार करता येत नाही, अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी निर्माण केलेली आहे. खरं तर या मंडळाच्या सचिवांनी जो निर्णय घेतला या आचारसंहितेच्या काळामध्ये, त्या काळामध्ये महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जे सदस्याचं कोरम पूर्ण पाहिजे होतं, मालक प्रतिनिधी असेल, बांधकाम प्रतिनिधी असेल, यांचं कोरम पूर्ण असताना मंडळाच्या सचिवांनी मनमानी पद्धतीने एक हा असा निर्णय घेऊन ह्या बांधकाम कामगारावर एक प्रकारे अन्यायच केलेला आहे आणि एक प्रकारे लोकशाहीचा गळा दाबण्याचा ह्या मंडळाच्या सचिवांनी प्रयत्न केलेला आहे. हे अत्यंत चुकीचं असून आम्ही मागणी करतोय की जसं पूर्वी जे मंडळाच्या बांधकाम कामगारांना मंडळामध्ये नोंदणी करत असताना त्याच्या सवडीनुसार नोंदणी होत होते किंवा रिन्यू करत होता, त्याच पद्धतीने पूर्ववत सुरू करावे. फक्त खाजगी कंपन्यांना पाळण्यासाठी, खाजगी कंपन्यांना पैसे देण्यासाठी किंवा त्यांना पोसण्यासाठी जर हे कामगार सुविधा केंद्र सुरू केले असतील ते अजिबात आम्ही महाराष्ट्र राज्यातील संघटनांनी खपवून घेणार नाही, असा एक इशारा या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र राज्याचे सचिवांना सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त यांच्या माध्यमातून केलेला आहे. तरी त्यांनी तात्काळ या गोष्टीचा, आमचा निवेदनाचा तात्काळ विचार गांभीर्याने करून पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगारांची नोंदणी असेल, रिन्यू असेल, त्यांनी तात्काळ सुरू करावी, अन्यथा मंडळाच्या सचिवाच्या दारात आम्हाला एक उग्र पद्धतीने आंदोलन करावं लागेल. त्या आंदोलनाला कुठंतरी गालबोट लागल्यास, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संपूर्णपणे मंडळाचे सचिव आणि महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.